रिझर्व्ह बँकेकडून सामान्य नागरिकांना दिलासा देण्यात आला आहे. गृहकर्ज, वाहन कर्ज स्वस्त होणार आहेत. पाच वर्षात पहिल्यांदाच आरबीआयकडून व्याजदर कपातीची घोषणा झाली आहे. नवा repo rate सहा पूर्णांक पंचवीस टक्के असेल. आरबीआयनं repo rate पंचवीस बेसिक पॉईंटनं पूर्णांक पंचवीस बेसिक पॉईंटनं घटवला आहे. सरकारनं यंदाच्या अर्थसंकल्पात बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा केल्यानंतर आठवड्याभरातच आरबीआयनं व्याजदर कपातीचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे आगामी काळात गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
The M P C decided unanimously to reduce the policy rate by twenty-five basis points from six point five percent to six point two five percent. I repeat, the M P C unanimously decided to reduce the policy rate by twenty-five basis points from six point five percent to six point two five percent.
दरम्यान पाच वर्षात पहिल्यांदाच आरबीआयकडून व्याजदर कपात झाल्यानंतर अर्थतज्ञ विद्याधर अनास्कर यांनी काय म्हटलंय पाहूया.
ज्या सर्वसामान्य लोकांनी अ, घरं हप्त्यावर घेतलेली आहेत अ, त्यांच्यासाठी आज मोठी आनंदाची बातमी. आरबीआयनं एक महत्त्वाची घोषणा केली आहे. repo rate कमी केलेला आहे शून्य पूर्णांक पंचवीस. सुरुवातीला तर repo rate म्हणजे काय हे सर्वसामान्य लोकांना सोप्या भाषेत आणि त्याचा कितपत फायदा होईल त्याबद्दल.
repo rate याचा अर्थ ज्या बँका एक आरबीआयकडून जे कर्ज घेत घेतात त्याला आम्ही रिपो म्हणतो आणि आरबीआयमध्ये जे पैसे ठेवतात त्याला आम्ही रिव्हर्स रेपो म्हणतो. तर आरबीआयकडून बँका ज्यावेळी पैसे उचलतात, कर्ज घेतात, त्याचा दर आरबीआयने पॉईंट ट्वेंटी फायनी कमी केलेला आहे. तर याचा फा फायदा आरबीआय हा पुढं रेट स्वतःच्या कर्जावरचे दर कमी करण्यामध्ये होतो. त्यामुळं ग्राहकांना कर्ज अत्यंत स्वस्तामध्ये उपलब्ध होतं. वास्तविक तुम्ही बघायला तर नुकत्याच अर्थसंकल्पामध्ये आयकराची मर्यादा एकदम बारा लाखापर्यंत नेली आहे. त्यामुळे जवळजवळ प्रत्येक सामान्य करदात्याला ऐंशी हजार रुपये आज त्याचे वाचत आहेत. त्यामुळं शासनाला असं वाटतं या ऐंशी हजाराची त्याची क्रयशक्ती वाढ वाढते, खर्च करायची शक्ती वा वाढते.
सर, चर्चा अशी होती की शून्य पूर्णांक पाच किंवा शून्य पूर्णांक दहा व्याजदर कमी होईल, repo rate कमी होईल, पण पंचवीस झाला शून्य पूर्णांक आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं पाच वर्षांनंतर अ, मोठ्या कालावधीनंतर हा निर्णय झाला, तर अ, त्याचे कसे परिणाम अ, होतील अ, त्याबद्दल?
कसं आहे, आजपर्यंतची अर्थव्यवस्था स्थिर होती. तुम्ही बघायला जाल तर एक आपण वित्तीय तूट पण सरकार कमी करत आणले, चार पॉईंट नऊवरून चार पॉईंट चारला वित्तीय तूट खाली येत येते. या सगळ्याकरता अर्थव्यवस्था गतिमान होणं, क्रयशक्ती वाढणं हेच आवश्यक होत होतं.
उदाहरणादाखल आपण सांगायचं झालं तर एखाद्याचा आत्ताचा व्याजदर चालू ई एम आयला त्याच्या दहा टक्क्याने असेल तर तो नऊ पूर्णांक पंच्याहत्तर होणं अपेक्षित आहे.
होणं अपेक्षित आहे. अगदी बरोबर.
अ, धन्यवाद सर Pudhari Newsशी बातचीत केल्याबद्दल. आपल्यासोबत अर्थतज्ञ विद्याधर अनास्कर सर होते, ज्यांनी अ, repo rate अ, कमी झाल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा सर्वसामान्य लोकांना फायदा होईल त्याबद्दल सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.